सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात रात्रभर तुफान पाऊस झाला आहे. या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला पूर आला असून काटेगाव ते चारे मार्गावरील ओढ्यावरचा पूल पुराच्या पाण्यात पूर्णतः वाहून गेला आहे. या घटनेमुळे म्हसोबाची वाडी, वांगरवाडी, चारे, पाथरी यासह आजूबाजूच्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. दररोज शेकडो शेतकरी या पुलाचा वापर करून शेतात ये जा करत होते. पूल वाहून गेल्यामुळे आता शेतकऱ्यांना शेती कामासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गावरून शाळकरी मुलं, रुग्ण आणि वृद्ध व्यक्तींना देखील गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाल्याने या भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी पाहणी करून तातडीने पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच नवीन पूल उभारण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्यात याव्यात अशीही मागणी होत आहे.